नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता तुमची प्रतीक्षा संपली. नांदेड, लातूर, पिंपरी, पुणे, कोल्हापूर, शिवाजीनगर, पुणे येथील अफाट यशानंतर विश्वासाच्या, प्रामाणिकतेच्या, निकालाच्या कसोटीवर बावन्न कशी सोन्यासारखा खरा उतरलेला महाराष्ट्राचा महाब्रँड I I B आता येत आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद शहरात. I I B म्हणजे तेवीस वर्षांच्या निकालाची समृद्ध परंपरा, सामाजिक बांधिलकीची जाण सदैव जपणारा, दरवर्षी महाराष्ट्रातील एकूण एमबीबीएसच्या जागांपैकी तीस टक्क्यांपेक्षाही अधिक जागेवर विद्यार्थ्यांना पात्र करणारा, ज्याचा नीटमधील निकालाचा उच्चांक आतापर्यंत कोणालाही मोडता आला नाही व ज्याची दखल स्वतः वर्ल्ड रेकॉर्ड्स ऑफ इंडियाने घेतली. यावर्षी तब्बल एक्केचाळीस विद्यार्थ्यांना देशातील नामांकित मेडिकल कॉलेज एम्स मध्ये पाठविणारा महाराष्ट्राचा महाब्रँड येत आहे. एक्सपर्ट मॅनेजमेंट टीम सोबत परफेक्ट अकॅडमिक प्लान घेऊन, परिपूर्ण स्टडी मटेरियल सहित आणि नांदेड, लातूर, पुणे, कोल्हापूर येथील तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापकांची टीम घेऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या शिक्षण संस्थेत सर्वात आधी FAST, that is free admission cum scholarship टेस्टच्या माध्यमातून आर्थिक क्रांती घडवून आणणारा पहिला क्लास म्हणून नावारूपाला आलेला I I B आज तागायत आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकातील गुणवंत विद्यार्थ्यांना हा युनिक उपक्रम अजूनही राबवित आहे. आमच्या नांदेड, लातूर, पिंपरी, पुणे, कोल्हापूर, शिवाजीनगर, पुणे या सर्व शाखांसहित आपल्या शहरात दहावीतून अकरावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मर्यादित संख्येच्या एम्स व संकल्प बॅच करता पूर्ण किंवा अंशतः फीस माफी करता I I B Mahafast exam ही बावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी होणार आहे. लक्षात ठेवा, दहावीतून अकरावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांकरता ही परीक्षा असेल. महाफास्ट एक्झाम करता नोंदणी फ्री असेल. या व्हिडिओ सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि फ्री रजिस्ट्रेशन करा. Think NEET, think I I B.